नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. जेजुरी मोरगाव रोडवर तीन गाड्यांच्या विचित्र अपघातात आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी. जेजुरी मोरगाव रोडवर किर्लोस्कर कंपनी जवळच्या श्रीराम ढाब्यासमोर स्विफ्ट कारने पिकअपला जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या अपघातात एका महिलेसह आठ जण ठार झाले असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यावरून मोरगावकडे जाणारे Swift Dzire car M H बेचाळीस ए एक्स दहा साठ या कारने श्रीराम ढाब्यासमोर साहित्य खाली करत असलेल्या पिकअप टेम्पो एम एच बारा एक्स ए छत्तीस चौऱ्याण्णवला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की शेजारी उभ्या असलेल्या दुसऱ्या एका कार एम एच बारा टी के चौऱ्याण्णव त्र्याऐंशी ला स्विफ्ट कार जाऊन धडकली. या भीषण अपघातात टेम्पोमधील वस्तू खाली करणारे दोघे जण, श्रीराम ढाब्यासमोर उभे असलेले तिघे तर स्विफ्ट डिझायर कार मधील तिघे जण जागेवरच ठार झाले आहेत. तर दोन मुले, एक महिला, दोन पुरुष असे पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात मृत्यू झालेल्यांची नावे सोमनाथ रामचंद्र वायसे व रामू संजीवन यादव, दोघेही राहणार नाझरे कप, तालुका पुरंदर. अजय कुमार चव्हाण राहणार उत्तर प्रदेश, अजित अशोक जाधव राहणार कांजळे, तालुका भोर, जिल्हा पुणे. किरण भारत राऊत राहणार पवारवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. अक्षय शंकर राऊत राहणार झारगडवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. अश्विनी शंकर एसआर राहणार नागरनसूर हैदरे, सोलापूर. तर एकाची ओळख पटू शकली नाही. प्रतिनिधी नितीन करडे सोबत Thalak ghadamod.